जय शिवराय मित्रांनो, आज आपण पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचा जो भाग आहे या भागांना आणि हा भाग बहुप्रतीक्षित आहे. जवळपास या भागामध्ये आपण बघतोय जालना असेल, लातूर असेल, इकडे थोडा छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यादेवी नगर परिसर असेल, धाराशिव असेल, इथे तरी वीस टक्के का होईना भाग घेतोय. पण इकडला जो अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नांदेड, यवतमाळ, परभणी, बुलढाणा जिल्हा सुद्धा, छत्रपती संभाजीनगर सुद्धा इथे सुद्धा दहा पाच टक्के भाग येतोय. पण खानदेश आणि हे जे काय आता नावं घेतले जिल्हे आहेत इथे जवळपास दहा टक्केच भाग यायला आहे, म्हणजे यांना खंड ऐंशी टक्क्यापेक्षाही जास्त तीव्रता दिसते आहे. आता आपण एक स्पष्टता आणि एक अंदाजामध्ये तुमचा प्रामाणिकपणा जाणून घेणार आहोत की तुमच्या भागांमध्ये किती टक्के पेरण्या ह्या दोन चार दिवसापासून जो पाऊस पडतोय कुठं मोठं या पावसावरती झाल्या हे फक्त मला सांगायचं आहे. मे महिन्यातल्या पावसावरती पेरण्या झालेल्या सांगायच्या नाहीत, कारण की कोरडवाहू शेतकऱ्यांना मान्सूनचा पाऊस अपेक्षित आहे आणि मान्सूनचा पाऊस हा सध्या दो पाच ते सहा दिवसाच्या अजूनही विश्रांतीचा काळामध्ये आहे. जसं तुम्हाला सांगितले अठ्ठावीस मेला की बारा दिवसाच्या कालखंडामध्ये पावसाचा जो जोर आहे तो खंडामध्ये जमा आहे आणि हा खंड कोकण किनारपट्टी आणि त्यांच्या आजूबाजूला जे जिल्हे आहेत पुणे, पालघर, ठाणे, मुंबई, सांगली, सोलापूर या भागामध्ये ही कंडिशन नाही, ही ते खंड नाहीये. आणि महाराष्ट्रामध्ये सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली, प्रत्येक तालुक्यामध्ये दहा बारा दहा बारा गावं घेतोय, जर त्याच्यावरती पेरणी होत नाही. मग आता पेरणीच्या तारखा कोणत्या आहेत, पेरणीयोग्य पाऊस कुठे आहे आणि जवळपास पेरणीसाठी सर्वात अगोदर पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा जिल्हे कोणत्या घेत आहेत, मग हळूहळू आपण खानदेशची माहिती घेऊया. यामध्ये तो पाऊस कधी चांगला बरसणार आहे, उघडणार आहे याबद्दलही माहिती घेऊयात. बघा, सर्वप्रथम खानदेशची माहिती घेऊयात. खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना जवळपास पुढील पाच ते सहा दिवस, काही जिल्ह्यांना तीन दिवस अजून वारे हे जोराने वाढणार आहेत. या काळामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस पडेल तर तो पाऊस सुद्धा पेरणीयोग्य नाहीये, कारण की त्याच्या त्या दिवशी दुसऱ्या दिवशी पाऊस पडणं याची गॅरंटी नाहीये. त्यानंतर खानदेशमध्ये अवघ्या आठ आणि नऊ तारखेला हे जे वातावरण आहे हे गायब होणार आहे. इथे वारे जोराने वाहतील आणि पेरणीसाठी हे वातावरण पोषक ठरणार नाहीये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, दुबार पेरणीचं संकट न येवो म्हणून ही तळमळ माझी चालू आहे आणि ज्या वातावरणाला पार्श्वभूमी काय आहे हे सांगण्याचं माझं काम आहे. कुठल्याही पद्धतीनं तुम्ही बियाणं खरेदी करावं, तुम्ही खतं औषधं खरेदी करावं हा हेतू नाहीये, कारण की वातावरणाची जी स्पष्टता आहे खानदेशसाठी, मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी ही जवळून सांगितली पाहिजे. तर बघा ही कंडिशन कशी आहे की खानदेशच्या सर्व जिल्ह्या जिल्ह्यांना पुढील चौदा तारखेपर्यंत पावसाची जी तीव्रता आहे ही कमी राहते आहे, त्यामुळे घाई करू नका, वेळ आपल्याकडे अजूनही आहे. पण चौदा ते पंधरा तारखेनंतर मान्सून सक्रिय होणार आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर हा अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया हा बारा तारखेपासून घेतोय. म्हणजे अवघ्या सहा दिवसामध्ये अकोला, अमरावतींना आणि त्याबरोबर गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिमला दिलासा मिळतोय. पण मान्सून आलाय बारा तारखेला, तुम्हालाही माहिती आहे एका दिवसात संपूर्ण हा जिल्हे व्यापणार नाहीये. त्यासाठी जवळपास आपल्याला तेरा चौदा तारखेपर्यंत काही राहिलेल्या गावांना सुद्धा वेटिंग करावी लागणार आहे. पण ही गुड न्यूज अवघ्या सहा दिवसातच स्टार्ट होते. त्यानंतर मान्सूनची जी सक्रियता आहे बंगालच्या उपसागरापासून छत्तीसगड मार्गे येत असल्यामुळे ही जिल्हे लवकर घेईल. पण त्यानंतर ही परिस्थिती अजून सुधरत सुधरत जाऊन लवकरच मराठवाड्यामध्ये सुद्धा चौदा ते पंधरा तारखेच्या कालखंडामध्ये एक झडीसारखा रिमझिम पाऊस बनेल. या कालखंडामध्ये गरमी ही नसणार नाही. इथे गरमी बिलकुल या काळामध्ये पाहायला मिळणार नाहीये. आता जी गरमी होते मान्सूनचे वारे निष्क्रिय आहेत, यामध्ये मान्सूनच्या वाऱ्याचा जोर नाही, त्यामुळे ही कंडिशन गरमीचे लेवल होते आणि कुठे मोठे स्थानिक वातावरणाचा पाऊस पडतोय. आणि आता जो पाऊस पडतो हा मान्सूनचा पाऊस नाही, हा स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, ज्यामुळे मी तुमच्या पेरण्या थांबून धरल्या. तर कंडिशन बघा, आता तुमच्या कमेंटही आपण घेणार आहोत, पण तत्पूर्वी जी पद्धत आहे, जी कंडिशन आहे मराठवाड्याची, ही कंडिशन बघून घेऊया. सात तारखेला निलंगा परिसर, अंबाजोगाई, केज परिसर, धारूर, त्याचबरोबर सांगली, सातारा परिसरामध्ये हे दोन दिवसासाठी वातावरण सक्रिय आहे. केजमध्ये दहा पाच गावांना, त्याचबरोबर लातूरमध्ये पन्नास ते शंभर गावांना हा पाऊस पडणार आहे. आणि विशेष म्हणजे आणखीन जे काही भाग राहिलेत, जवळपास लातूर जिल्ह्याचे काही शिरूर अंतरपाल असेल, उदगीर असेल, या भागांना सुद्धा ह्या दोन तीन दिवसात थोडा पाऊस होणार आहे. पेरणीसाठी योग्य नाहीये. कमीत कमी तुम्हाला जवळपास अजूनही सात आठ दिवसाचा वेळ बाकी आहे. पण यानंतर ही परिस्थिती वाऱ्यावरती जाणार आहे आणि हा पाऊस दहा तारखेच्या नऊ तारखेच्या हिशोबाने हा सतत पडत असलेल्या भागांना देखील विश्रांती देणार आहे. जो कोकण किनारपट्टीचा भाग आहे, आम्हाला पाऊस नाही, खंड नाहीये, पाऊस नकोय, खंड पाहिजे, या भागांना देखील विश्रांती मिळणार आहे पाच ते सहा दिवसासाठी. तुम्हाला पेरणी करण्यासाठी वेळ मिळतो आहे. पण महाराष्ट्रासाठी वेळ भरपूर आहे पण पाऊस नाही, ही परिस्थिती देखील अवघ्या आठ दिवसामध्ये चेंज होणार आहे. सहा दिवसामध्ये पूर्व विदर्भाची चेंज होईल, खानदेशमधली दहा दिवसानंतर चेंज होईल, कारण की खानदेश हा सर्वाधिक जास्त मान्सूनच्या रडारवरती न येणारा भाग आहे, कारण की इथे वातावरण सहसा बऱ्याच भागांमध्ये बनत नाहीये. तर आता तुमच्या कमेंट काय असतील ह्या कमेंटकडे आपण फोकस करूयात, पण आवर्जून मला तुमच्या कमेंट पाहिजेत की तुमच्या भागामध्ये किती टक्के पेरणी झाल्यात. किरण देशमुख आहेत जामनेरमधनं, जामनेरमधल्या ह्या शेतकऱ्यांची कमेंट आहे की आमच्याकडली परिस्थिती काय आहे. तर दादा तुमच्याकडे तीनच दिवसामध्ये आणखीन वारे जोराने वाहतील, खंडाचं स्वरूप तुम्हाला अजूनही पाहायला मिळेल, गरमीची लेवल कमी होईल, ढगांची निर्मिती थांबणं थांबेल आणि आपल्याला जवळपास तेरा ते चौदा तारखेपर्यंत वेटिंग करावी लागणार आहे. जे कोणी नवीन असतील, आपलं यूट्यूब चॅनल देखील चालू आहे, पण आपण फेसबुकवरती वर्किंग करतोय, त्यामुळे इथे सुद्धा आपल्या कमेंट करणं आवश्यक आहे किंवा फॉलो करणं देखील आवश्यक आहे. प्रमोद पाटील सुलताने सर, तुमची काही कमेंट्स असतील तर आवर्जून घेण्याचा प्रयत्न करेल. सध्या आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये फक्त एकच कोपरा घेऊन पाऊस चाललाय, कोल्हापूर वगैरे भाग, कोकण किनारपट्टी जिथे खंड नाही अशा भागांना.
काही कमेंट्स नसतील तर आपण आवर्जून थांबलं पाहिजे. वैजापूर तालुक्यात कधी येईल पाऊस? वैजापूर तालुक्यामध्ये जारवाल सर पावसाची शक्यता उद्या सुद्धा आहे, परवा सुद्धा आहे, पण भाग कॅपॅसिटी तीच आहे जी आपण नेहमी सांगतोय. सध्या तुमच्या भागामध्ये पाऊस येण्याचे चान्सेस हे पंधरा तारखेच्या आसपास राहणार आहे. फक्त पूर्व विदर्भाला ही गुड न्यूज होती. या भागामध्ये अवघ्या सहा ते सात दिवसामध्ये पाऊस आगमन करतोय आणि तुमच्याकडे त्यांचं झालं की दोन तीन दिवसामध्ये तुमच्याकडे देखील आगमन करतोय. पाऊस पूर्वेकडे येणार आहे काही भागांमध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रात पुन्हा चौदा पंधराला याच तारखेला दक्षिण महाराष्ट्रामध्ये मान्सून या केरळ मार्गे आगमन पुन्हा एकदा करतोय. चांगली सक्रियता तिकडनं पाहायला मिळते, पण कालावधी अजून एवढ्या आठवड्याभराचा राहणार आहे. आणि याच भागामध्ये जसे की कोल्हापूर वगैरे भागात सध्या पाऊस जास्त चालू आहे, या भागांना देखील विश्रांती ही दहा तारखेपासून पुढे पाऊस येण्यापर्यंत म्हणजे पाच सहा दिवसाची विश्रांती देखील मिळते आहे. आदिनाथ खेडकर सर, शिरूर कासारमध्ये भरपूर ओलावा आहे, पेरणी करा, आवर्जून करा, पण सगळ्यांच्या पेरणी झाला त्याचा विचार करा, कारण की रोही हरणांचा वन्य प्राण्यांचा त्रास आपल्याला असतो आणि पेरणी ही चालते पण लागवड चालणार नाही, कारण की वरचा मातीचा जर थर कोरडा असेल दोन इंच तीन इंच आणि तिथपर्यंत आपल्याला बी घालायचं असेल तर या काळामध्ये वारे आणि उन्हाची क्षमता जास्त आहे, ती ओढ उठण्याची क्षमता जास्त आहे. उगण्याचे चान्सेस असेल तर पेरणी करा, कारण की आतापर्यंत दहा वर्षापासून फक्त कोणीही आपल्याला एवढं सांगत होतं की ईदभर ओल गेली की पेरणी करावी. आता ईदभर काय म्हणता इथे पाच पाच वर्षापर्यंत पाणी आले, पण पेरणी कधी करावी? पेरणी सगळ्यांची केल्याशिवाय आपल्याला करता येत नसते. संजय शहाणे सर आहेत, भोकरदन कंडिशन काय आहे? तुमच्या भोकरदनमध्ये सुद्धा दहा बारा गावं घेते, काही काही शेतकरी लावतात, पेरण्या करतायत पाणी द्यायच्या हिशोबाने. पण बघा तुमचं कोरडवाहू शेत असेल किंवा पाणी द्यायची क्षमता जर असेल तर तुम्ही या क्षमतेनुसार पेरणी करा, किंवा पाणी द्यायची क्षमता नसेल तर येणाऱ्या चौदा तारखेपर्यंत तुम्हाला थांबावं लागणार आहे. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा पंधरा तारीख आहे, चौदा आणि पंधरा तारीख तुमच्या भागात आहे. बारा तेरा तारखेपासून वातावरण बिघडायला सुरुवात होईल, पण पावसाची ऍक्टिव्हिटी तुमच्या भागात थोडी उशीर आहे. आमचे जिवलग मित्र देवदास कोरके सर आहेत बरंजा साबळेमधनं. आपल्या भागात कुठे मोठे पाऊस पडतोय, पण आपली जी कंडिशन आहे बरंजा साबळेची अजूनही वेचान वाटच्या भूमिकेत आहे. अचानकच एखादा ढग येऊन पडू शकतो तुमच्या भागामध्ये, पण आपल्याला बरा पाऊस सगळीकडे सारखा पाऊस आहे हे चौदा आणि पंधरा तारखेपासून आहे. बारा तारखेची ऍक्टिव्हिटी ही पूर्व विदर्भासाठी राहणार आहे. कृष्णा पाटील सावे, जय शिवराय. धाराशिवची परिस्थिती उद्या तुमच्याकडे थोडा जोर वाढतोय, पण कॅपॅसिटी ती रोजचीच चालणार आहे. थोडे एक दोन भाग नवीन घेईल आणि तुम्हाला पुन्हा आठवड्यानंतर वातावरण सक्रिय होणार आहे. पण हे जे वातावरण आहे हे आता दोन दिवसाच्या मर्यादित काळासाठी राहिलेलं आहे. अजून कोण आहे? धुळे कधी पाऊस आहे बोधगाव? धुळ्याचे बरेच शेतकरी आपल्याला कमेंट करतायत की धुळ्याची परिस्थिती खूप गंभीर आहे, पाणी आहे पण देता येत नाही. तर धुळ्यासाठी सुद्धा चौदा आणि पंधरा ही तारीख असणार आहे, पण पंधरापेक्षा सोळा तारीख तुमच्याकडे ऍक्टिव्ह दाखवणार आहे आणि ह्या एक दोन दिवसामध्ये वीस टक्के भाग तो घेईल.
अनिरुद्ध शेळके, आपल्या भागामध्ये कधीही पेरणी केली तरी चालते सोयाबीनसाठी, ओल सुद्धा तेवढी आहे, पण आपल्याकडे हरणामुळे थांबवलेलं आहे. आणि रिमझिम पावसासाठी तुम्हाला बारा तारखेच्या आसपास पेरणी करा, अजून पाच सहा दिवसांनी पेरणी करा सोयाबीनची, काही अडचण नाही. प्रथमेश सावळेचा प्रथमेश सरांचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की कोरडवाहू शेतकऱ्यांनी लागवड कधी करायची आहे? तर आपल्याला जवळपास आठ तारखेला मी धुरळ पेरणीच्या तारखा देणार आहे, तोपर्यंत थांबा, याच लाईव्हच्या माध्यमातून देऊ. आणि आपल्याकडे चौदा पंधरापासून पाऊस सुरू होते, पाऊस पडायच्या दोन दिवस अगोदर आपण लागवडीसाठी निर्णय देऊ. पुढचा जो पाऊस पडणार आहे हा सर्वदूरमध्ये जमा आहे, म्हणजे पन्नास टक्के चाळीस टक्के भाग येणार आहे. सध्या आपल्या भागामध्ये फक्त पाचच टक्के भाग येतोय, कधी परतूच्या खालनं कधी परतूच्या वरनं दोन चार गावं घेण्याची कंडिशन चालू आहे. हे काय सर्वदूर पावसाचं वातावरण नाहीये. तुम्हाला सांगितलं असेल की धोधो बरसणार आहे, पण तशी कंडिशन नाहीये. तर एकंदरीत अशी परिस्थिती आहे. तुम्हाला समजून सांगण्यामध्ये कुठे व्यत्यय आला असेल तर तुमची माफी मागतोय, पण आतापर्यंत राज्यामध्ये खंडाची जी तीव्रता आहे ही अशाच प्रकारे राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की रिस्क घेऊ नका. रिस्क घ्याल तर दुबार पेरणीचं संकट अटळ आहे आणि रिस्क घ्यायची असेल तर पाण्याची सोय असावी, ती लक्ष सक्सेसफुल होईल. त्याबद्दल मी कालही व्हिडिओमध्ये बोललोय. मित्रांनो, इथेच व्हिडिओमध्ये थांबतोय. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा, काही अजून काही शंका असेल तर कमेंटला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करूयात. जय शिवराय.